नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आज मोठी खुशखबर राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. अखेर नुकसान भरपाईचे पैसे मंजूर करण्यात आलेले आहेत या जिल्ह्यासाठी. यामध्ये कोणकोणते जिल्हे समाविष्ट आहेत आपण शासन निर्णयामध्ये व्यवस्थित समजून घेणार आहोत, त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बांधवांनो, राज्यात विविध जिल्ह्यात माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागांतर्गत बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये जिल्ह्यांचे नावे सुद्धा ऍड करण्यात आलेले आहेत. या जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हमखास या महिन्याच्या शेवटपर्यंत किंवा पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हे पैसे नक्की जमा होणार आहेत. यासाठी निधी राज्य सरकारच्या माध्यमातून पाठवण्यात आलेली आहे. व्यवस्थित माहिती आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे आणि हे पैसे कशा पद्धतीने पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार आहेत याबद्दलची सुद्धा माहिती समजून घ्या. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे तीनशे सदतीस कोटी एक्केचाळीस लाख त्रेपन्न हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. आता हे पैसे पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कसे येणार आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. बघा, या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे डीबीटी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. यासोबतच्या प्रपत्रकामधील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कारवाई करावी असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. आपण आता समजून घेऊया यामध्ये कोणकोणते जिल्हे समाविष्ट आहेत, कोणत्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. बघा, माहे फेब्रुवारी व मे दोन हजार पंचवीस मध्ये अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करायच्या निधीचा तपशील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता यामध्ये जर पाहायला गेलं तर कोणता जिल्हा या ठिकाणी समाविष्ट आहे. सर्वप्रथम एप्रिल दोन हजार पंचवीस साठी एकोणीस सात दोन हजार पंचवीसच्या प्रस्तावानुसार छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, त्याच्यानंतर नांदेड आहे, बीड आहे, लातूर, धाराशिव असे जिल्हे समाविष्ट आहेत. याचबरोबर मे दोन हजार पंचवीस साठी छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव असे जिल्हे समाविष्ट आहेत. प्रत्येक जिल्ह्यांची निधी सुद्धा या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेली आहे. हे छत्रपती संभाजीनगर विभागातील जिल्हे आहेत, सर्व जिल्हे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आता पुणे विभागामधून कोणकोणते जिल्हे समाविष्ट आहेत, सत्तावीस एकवीस सात दोन हजार पंचवीसच्या प्रस्तावानुसार एप्रिल मे दोन हजार पंचवीस, त्यानंतर एप्रिल May, March, April, May, April, May, March, April, May असे दिलेले आहेत. आता यामध्ये बघा पुणे जिल्हा समाविष्ट आहे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर असे पुणे विभागातून जिल्हे समाविष्ट आहेत. आता नाशिक विभागामधून एप्रिल दोन हजार पंचवीस साठी जो प्रस्ताव दिनांक आहे एकवीस सात दोन हजार पंचवीसचा, यामध्ये नाशिक आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, जळगाव आहे, अहिल्यानगर आहे असे नाशिक विभागामधून जिल्हे आलेले आहेत. याचबरोबर मे दोन हजार पंचवीस साठी नाशिक विभागामधून जे जिल्हे पात्र आहेत यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर असे जिल्हे समाविष्ट आहेत. आता याचबरोबर कोकण विभागामधून जे जिल्हे समाविष्ट आहेत अठरा सात दोन हजार पंचवीसच्या प्रस्तावानुसार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साठी सिंधुदुर्ग व मार्च दोन हजार पंचवीस साठी सिंधुदुर्ग समाविष्ट आहे. त्यानंतर बघा एप्रिल दोन हजार पंचवीस साठी ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे हे जिल्हे समाविष्ट आहेत. मे दोन हजार पंचवीस साठी कोकण विभागामधून ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जिल्हे समाविष्ट आहेत. आता अमरावती विभागामधून जे जिल्हे समाविष्ट आहेत एप्रिल दोन हजार पंचवीस साठी वीस सात दोन हजार पंचवीसच्या प्रस्तावानुसार यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा हे जिल्हे समाविष्ट आहेत. आता वीस सात दोन हजार पंचवीसच्या मे महिन्याचा जो प्रस्ताव आहे पंचवीस मे दोन हजार पंचवीस साठीचा, यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम हे जिल्हे समाविष्ट आहेत. आता नागपूर विभागामधून एकोणीस सात दोन हजार पंचवीसच्या प्रस्तावानुसार एप्रिल महिन्यासाठी जो निधी आहे एप्रिल दोन हजार पंचवीस साठी भंडारा, मे दोन हजार पंचवीस साठी परत भंडारा आहे, एप्रिल दोन हजार पंचवीस साठी नागपूर आहे, मे दोन हजार पंचवीस साठी नागपूर आहे. याचबरोबर बघा एप्रिल दोन हजार पंचवीस साठी वर्धा आणि मे दोन हजार पंचवीस साठी वर्धा, त्याचबरोबर एप्रिल व मे साठी गोंदिया, मार्च दोन हजार पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस साठी गडचिरोली आहे, मे त्यानंतर बघा मार्च दोन हजार पंचवीस, एप्रिल दोन हजार पंचवीस आणि मे दोन हजार पंचवीस साठी चंद्रपूर जिल्हा समाविष्ट आहे. अशा पद्धतीने या सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जे जे लाभार्थी पात्र आहेत या जिल्ह्यातील अशा सर्व लाभार्थ्यांच्या बँक ही निधी लवकरच पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केली जाणार आहे. हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ असल्यामुळे जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.